अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
आज या ठिकाणी जे आपण उपोषण करत आहे, त्याचा मुळात विषय काय आहे?
मी पत्रकार विजयकुमार उघडे, दैनिक जय हो, साप्ताहिक जय होचा संपादक असून मागील अनेक वर्षापासून माझे वृत्तपत्र चालू आहे, सततने नेहमीप्रमाणे चालू असतं. तरी महानगरपालिकेने मागील काही वर्षापूर्वी स्थायी समितीच्या सभागृहामध्ये जय हो वृत्तपत्रासाठी कार्यालयासाठी जागा दहा बाय दहाची मंजूर झाली होती. ते जागेचा पाठपुरावा मी आजपर्यंत सतत करीत आहे. तिथले महानगरपालिकेचे भूमी मालमत्तेचे अधिकारी आज येतो उद्या येतो करत करत मला टाळत वगैरे आजपर्यंत आणलेलं आहे. पण नुकतंच काही सात आठ महिन्यापूर्वी सोलापुरातले गुंड व मशहूर व खंडणीखोर म्हणून असलेली संघटना संभाजी आरमारच्या पदाधिकाऱ्याने श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे, प्रवीण मोरे व करण कुट्टा यांनी ती जागा मला शिवागळे वगैरे करून दम देऊन असली भाषेत शिवाजीची जागावर अतिक्रमण केलेलं आहे. ती जागावर अतिक्रमण काय केलं त्यांना विचारणा केली असता तुला काय करायचं कर, कुठे जा, आमचं गाव वाकड करत होत नाही, आम्हाला काय फरक पडत नाही, असे माझ्या सोलापुरात तीस चाळीस जागा बळकवलेल्या आहे, तुला पुन्हा जायचं आम्हाला काय फरक पडत नाही असं मला त्यांनी चक्क चार चौका मध्ये फडकुली सभागृहाचे दम दिलेला आहे. दम दिल्यानंतर मी त्या दम दिल्याच्या नंतरही संबंधित महानगरपालिका आयुक्त, पोलीस आयुक्त साहेब, माननीय जिल्हा साहेब यांना मी निवेदन वगैरे दिलेलं आहे. तर आज पण मला न्याय मिळाला नसल्यामुळे मी आज पंधरा ऑगस्ट या निमित्ताने जे स्वतंत्र झालाय तो स्वतंत्र होऊन देखील माझ्यासारख्या गरीब, दलित, वंचित असणाऱ्या लोकांना आज देखील पहिला ब्रिटिशाचं राज चालवतो तेव्हा त्या काळात जरा न्याय मिळाला नाही. ब्रिटिश ब्रिटिशापेक्षा आज एका हिंदुत्वाच्या नावावर लागणारे संभाजी आरमारची संघटना यांच्याकडून खंडणी मागणे, जागा बळकवणे असे कृत्य चालू आहे. तर या संभाजी नावा आरमारच्या नावाने संभाजीच्या नावालाही बदनाम करणारे हे कार्यकर्ते आहेत. तर यापुढे संभाजी आरमार या नावावर बंदी घालावी आणि आणि माझ्यासारख्या प्रामाणिक व सरळ मार्गी दहा बाय दहाची जागा महानगरपालिकेत दिलेली ही त्यांना पुरी नाही अशी झालेली आहे. तर सोलापुरामध्ये यांनी आजपर्यंत अनेक जागा बळकवलेल्या आहेत, अनेकाला जागेसंदर्भात खंडणी मागलेले आहेत, करोड रुपये मागलेले असे गुन्हे आहेत. Vijayapnagar police station, Sadar Bazar, M I D C police station, F C police station या ठिकाणी यांचे गुन्हे दाखल आहेत. तरी पोलीस आयुक्तांनी मेहरबानी यांची खात्रीने चौकशी करून पहिला संभाजी आरमार या संघटनेवर बंदी घालावी, नंतर सर्व पदाधिकारी शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि माझी दहा बाय दहा जी जागेची अतिक्रमण केलेलं आहे ते जागा मला मिळवून द्यावी, यासाठी मी आज उपोषणाला बसलेलो आहे. तरी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या जय हो परिवारातर्फे तमाम माझ्या वाचक वर्गांना वर्गांना व तमाम भारतवासियांना वासियांना शुभेच्छा माझ्यातर्फे.